Good morning student, welcome to my channel I C S E coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण mathematics शिकत आहोत आणि mathematics हे येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आणि इतर ज्या काही सर्व स्पर्धा परीक्षा होतात त्यांच्यासाठी उपयुक्त असं गणित आहे. तर ही सर्वांनी तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. मी तुम्हाला वन बाय वन अशी याच्या उदाहरणाची प्रॅक्टिस घेत आहे. तर आजचं पहिलं उदाहरण आहे बघा, mathematics मधलं आजचं पहिलं उदाहरण जे आहे तर ते आहे सव्वीसचे पंधरा टक्के किती आहेत. सव्वीसचे पंधरा टक्के किती आहेत असा प्रश्न विचारला जातो. खाली चार पर्याय दिलेले असतात. नंबर एक तीन पॉईंट नऊ, नंबर दोन तीन पॉईंट सहा, तीन पॉईंट सहा, नंबर तीन शून्य पॉईंट पाच दोन आणि नंबर चार चार पॉईंट आठ. तर ह्या चारपैकी एक उत्तर आपल्याला शोधून काढावं लागतं. त्यासाठी हे गणित आपल्याला सोडवावं लागेल की सव्वीसचे पंधरा टक्के किती. सव्वीसचे पंधरा टक्के काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, सव्वीसचे विचारलेत ना आपल्याला, सव्वीस म्हणून सव्वीस गुणिले पंधरा छेद शंभर असं आपल्याला काय करावं लागेल, याचं कॅल्क्युलेशन करावं लागेल. मग आपल्याला काय मिळतील, आपल्याला त्याचे किती होतात, सव्वीसचे पंधरा टक्के किती होतात हे आपल्याला मिळून जातील. सव्वीसचे पंधरा टक्के. आता बघा, आता हे सव्वीस लिहिले आपण जशाल तसे सव्वीस गुणिले, आता आता याला कितीने भाग जाईल आपल्याला, पाचनं भाग देता येईल आपल्याला. पाच त्रिक पंधरा म्हणून इथं आपण तीन लिहू. पाच दोन्ही दहा शून्य, किती आलं हे सव्वीस गुणिले तीन छेद वीस. तर आता याला आपल्याला संक्षिप्त पुन्हा करता येईल का, बघू करता येतं का. तर सव्वीस गुणिले याला आपण संक्षिप्त करण्याचा प्रयत्न करू. तर कितीने भाग जाईल आता, दोन न भाग देऊन पाहू आपण. किती द्यायचा? दोन. बे एक बे दहा, बे एक बे, बे त्रिक सहा, म्हणजेच तेत्रिक एकोणचाळीस आणि हे दहाला दहा. आता पुन्हा याला संक्षिप्त करता येईल आपल्याला, दहा भाग देता येईल आपल्याला. कसा? दहा त्रिक तीस, दहा त्रिक तीस, तर किती राहिले? नऊ राहिले. म्हणून इथे एक दशांश द्यायचा आपल्याला, एक दशांश द्यायचा आणि इथे एक शून्य देऊन टाकायचं, म्हणजे दहा नऊ नव्वद. म्हणजे आपलं उत्तर किती येईल? तीन पॉईंट नऊ, तीन पॉईंट नऊ म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक एक हे उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात? अशाच पद्धतीनं आपल्याला सर्वच्या सर्व गणिताची प्रॅक्टिस घ्यायची आहे. तुम्हाला समजून अशा सोप्या आणि साध्या भाषेमध्ये, सरळ भाषेमध्ये तुम्हाला मी सांगत आहे. फक्त तुम्ही काय करायचं, लक्ष देऊन ऐका. लक्ष देऊन ऐकण्याच्या सोबतसोबत तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुद्धा लिहित चला, जेणेकरून अशा पद्धतीचे तुम्ही ज्या ज्या वेळेस गणितं सोडवसाल त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर सेकंड उदाहरण बघा. एका सेवकाच्या एका सेवकाच्या एका सेवकाचा एका सेवकाचा महिन्याचा पगार महिन्याचा महिन्याचा पगार दोन हजार चौऱ्याऐंशी रुपये आहे. चौऱ्याऐंशी रुपये वरून दोन हजार सहाशे पाच पर्यंत वाढवला आहे पर्यंत वाढवला आहे वाढवला आहे. तर सेवकाच्या पगारातील तर सेवकाच्या पगारातील शेकडा वाढ किती आहे? शेकडा वाढ किती आहे?
तर शेवगाचा महिन्याचा पगार किती होता? तर त्याचा दोन हजार चौऱ्याऐंशी रुपये होता. पर याच्यावरून किती वाढला त्याचा पगार? दोन हजार सहाशे पाच. तर याच्यावरून आपल्याला काय त्यांनी विचारलं की शेकडा वाढ किती झालेली आहे, तर आपल्याला शेकडा वाढ ही काढायची. तर पर्याय क्रमांक एक त्याच्यामधला आहे बघा. फर्स्ट उत्तर जे चार दिलेले त्याच्यापैकी पहिला पगार पहिला पर्याय आहे पाच पॉईंट दोन टक्के, नंबर दोन पंचवीस झिरो झिरो टक्के, नंबर तीन चाळीस टक्के आणि नंबर चार चार टक्के, चार पॉईंट झिरो झिरो टक्के. तर आता आपल्याला याच्यातला करेक्ट जे आहे तर ह्या चार पर्यायापैकी एक, दोन, तीन आणि चार, तर या चार पर्यायापैकी आपल्याला काय करायचं आहे, एक करेक्ट असं उत्तर काढायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, शेकडा किती पडलेला आहे हे शेकडा आपल्याला विचारलेला आहे, तर शेकडा वाढ आपल्याला काढायची आहे. तर बघा वाढ बरोबर, आता वाढ कशी करावं लागेल आपल्याला, वाढ म्हणजे जी काही वाढ झालेली त्या वाढीमधून त्याची मूळ पगार जी आहे ती अगोदरची आपल्याला वजा करावी लागेल. सव्वीसशे पाच, सव्वीसशे पाच वजा दोन हजार चौऱ्याऐंशी, तर सव्वीसशे पाचमधून दोन हजार चौऱ्याऐंशी गेले समजा, तर किती राहतील त्याच्यातले? तर इकडं आपण असंच छोटंसं करून घ्यायची उदाहरण इथं सव्वीसशे पाच वजा दोन हजार चौऱ्याऐंशी, मग असं आपण बाजूला वजाबाकी करून घ्यायची याच्यातली, एक राहिला. आता शून्यामधून आठ जात का? जात नाही. शून्यामधून आठ काढून टाकले तर किती राहते इथं? जात नाहीत, म्हणून एक एक हातचा घेतला, मग इथं आला दोन, तर इथला एक कमी झाला, तर मग ह्या पाचातून शून्य गेला, खाली राहिले पाच, दोनातून दोन गेले शून्य, म्हणजे कितीची वाढ झालेली ही? वाढ ही झालेली पाचशे एकवीस रुपये, पाचशे एकवीस रुपये ही वाढ झालेली आहे. तर आता आपल्याला काय विचारलं, आता काय विचारलं त्यांनी, शेकडा विचारलेला आहे, शेकडा वाढ विचारलेली आहे आपल्याला. तर शेकडा वाढ विचारल्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, शेकडा वाढ, शेकडा वाढ बरोबर पाचशे एकवीस, पाचशे एकवीस छेद दोनशे, किती होती ती मूळ पगार त्यांची, दोन हजार चौऱ्याऐंशी रुपये. मग यांना आपल्याला काय करावं लागेल, भागावं लागेल. मग याचा भागाकार, याला भागल्याच्या नंतर आपल्याला शेकडा काढायचा, म्हणून याला शंभरनं गुणावंसुद्धा लागेल, मग आपल्याला त्याचं उत्तर मिळून जाईल.
तर बघा आता कितीनं भाग जाईल आपल्याला. अगोदर आपण दोननं भाग देऊ आपण. पन्नास बे एक बे, बे शून्य शून्य, बे चोक आठ आणि बे दोन्ही चार. पुन्हा दोननंच भाग जाईल आपल्याला. ते झाले पंचवीस. आता बे पंचे दहा, बे दोन्ही चार, बे एक बे. मग काय हे दोन दोन्ही कटले, पाचशे एकवीस पाचशे एकवीस म्हणजे किती आलं उत्तर आपलं? पंचवीस टक्के शेकडा पंचवीस टक्के वाढ झाली. मग पंचवीस टक्के शेकडा वाढ कोणती आपलं उत्तर बरोबर? तर हे नंबर दोनचं उत्तर बरोबर. राईट, आलं लक्षात? आता नेक्स्ट उदाहरण बघू. तिसरं उदाहरण बघू आपण आता. मोरगावची लोकसंख्या, मोरगावची लोकसंख्या, मोरगावची लोकसंख्या दरवर्षी दहा टक्क्याने वाढते. दरवर्षी दहा टक्क्याने वाढते, दहा टक्क्याने वाढते. यावर्षी या वर्षी गावची लोकसंख्या, गावची लोकसंख्या, गावची लोकसंख्या दोन हजार चारशे वीस, दोन हजार चारशे वीस आहे.
तर दोन वर्षापूर्वी तर दोन वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी मोरगावची लोकसंख्या मोरगावची लोकसंख्या लोकसंख्या किती होती किती होती असा प्रश्न विचारलेला आहे आणि चार पर्याय दिलेले आहेत त्यांनी. नंबर एक तीन हजार, नंबर दोन एक एकवीसशे अठ्ठ्याहत्तर दोन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर, नंबर तीन दोन हजार दोन हजार. तर मोरगावची लोकसंख्या दरवर्षी दहा टक्क्याने वाढते. कशी संख्या वाढते ही दरवर्षी? ही दहा टक्क्याने वाढते. यावर्षी गावची लोकसंख्या किती आहे? दोन हजार चारशे वीस. तर दोन वर्षापूर्वी मोरगावची लोकसंख्या किती होती? तर ही दोन वर्षापूर्वीची आपल्याला विचारलेली. कधीची विचारलेली? दोन वर्षापूर्वीची लोकसंख्या आपल्याला विचारली. दरवर्षी कशी वाढ होत गेलेली आहे? दहा टक्क्यांनी वाढ होत गेलेली आहे. तर मग त्यांनी चार पर्याय दिलेले आहेत. किती? तीन हजार, दोन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर आणि दोन हजार. आणि चौथा जो पर्याय आहे तर चौथा पर्याय आहे बघा एकोणीसशे छत्तीस, एकोणीसशे छत्तीस म्हणजेच एक हजार नऊशे छत्तीस. तर ह्या चार पर्यायापैकी आपल्याला उत्तर शोधायचं आहे. तर चार पर्यायापैकी कोणतं उत्तर बरोबर आहे? तर मग आपल्याला काय करावं लागणार? आपल्याला त्याच्यातले त्याचं जे सूत्र आहे आपण काढण्यासाठीचं, तर त्याला करावं लागेल पी बरोबर ए छेद एक अधिक आर छेद शंभर एन याचा एनवा घात. तर मग बघा आता ए किती दिलेलं आहे याच्यामध्ये? ए किती दिलेले आहे? दोन हजार चारशे वीस, दोन हजार चार चारशे वीस टोटल दोन हजार चारशे वीस.
आता ही वाढ कशी होते? दहा टक्के होते, दरवर्षी दहा टक्के होते, म्हणून आपल्याला या पद्धतीने करावं लागेल. याच्यातलं याचा काय केलेलं आहे? एन वा घात. तर एन वा किती विचारले त्यांनी? दोन वर्षापूर्वी विचारलेला. तर मग दोन हजार चारशे वीस गुणिले दहा छेद अकरा गुणिले दहा छेद अकरा बरोबर किती येतील याचं? दोन हजार. म्हणून दरवर्ष दोन वर्षापूर्वी किती लोकसंख्या होती मग ती? दोन वर्षापूर्वी लोकसंख्या होती दोन हजार. म्हणून हा पर्याय क्रमांक तीन हा उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे, पर्याय क्रमांक तीन. नेक्स्ट घ्या. दरमहा पाच हा पाच हजार रुपये दर महा पाच हजार रुपये दरमहा पाच हजार रुपये प्राप्तीतील प्राप्तीतील एक हजार रुपये एक हजार रुपये दरमहा दर महा एक माणूस एक माणूस बचत करतो बचत करतो बचत करतो. त्याची शेकडा बचत किती? तर त्याची शेकडा बचत किती? शेकडा बचत किती?
दरमहा पाच हजार प्राप्तीतील एक हजार रुपये दरमहा एक माणूस बचत करतो तर त्याची शेकडा बचत किती असं विचारलेलं आहे. म्हणजे एक माणूस आहे, त्याला पाच हजार रुपये पगार मिळतो, एवढे जे पगार मिळतात तर त्याच्यातले एक हजार रुपये तो काय करतो, बचत करतो, तर त्याची शेकडा बचत किती असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मग या शेकडा बचत जी आहे तर त्यांनी चार उत्तर दिले आहेत. तर नंबर एक आहे बघा पंचवीस टक्के, नंबर दोन चार टक्के, नंबर तीन वीस टक्के आणि नंबर चार चाळीस टक्के. तर आपल्याला त्यांनी शेकडा बचत विचारलेली की किती टक्के शेकडा बचत व्हायली त्याची, तो शेकड्याला किती रुपये आपले बचत करतो. तर शेकडा बचत शेकडा बचत करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, शेकडा बचत काढण्यासाठी आपल्याला असं टाकावं लागेल की तो महिन्याला कितीची बचत करतो आहे, एक हजार रुपयाची बचत करतो आहे, एक हजार रुपयाची बचत करतो आहे. एकूण त्याला पेमेंट किती आहे, पाच हजार रुपये आहे. तर पाच हजार रुपयामधले तो एवढे बचत करायला आहे, म्हणजे एक हजार भागिले पाच हजार, तर त्यावेळेस आपल्याला काय मिळेल, त्याची शेकडा बचत मिळून जाईल. तर त्यासाठी आपल्याला याला पुन्हा काय करावं लागेल, शंभरनं गुणावं लागेल, मग आपल्याला शेकडा बचत शेकड्याची काढायची ना आपल्याला, म्हणून शंभरने गुणावे लागेल. मग आपल्याला काय मिळून जाईल त्याच्यातली, आपल्याला त्याची शेकडा बचत मिळून जाईल. मग हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, बरोबर. मग हे पन्नास, तर पन्नास दोन्ही शंभर, वीस, तर शेकडा वीस टक्के, शेकडा वीस टक्के एवढी त्याची काय झालेली आहे, बचत झाली आहे. शेकडा वीस टक्के किती, पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात? तर या पद्धतीनं तुम्हाला काय करायचे आहेत, हे सर्वचे सर्व गणितं सोडवायचे आहेत. तर अशी तुम्ही प्रॅक्टिस केल्याच्यानंतर तुम्हाला शेकडेवारीवरचे कुठल्याही प्रकारचे गणितं चुकणार नाहीत. तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहा. Thanks for watching.